पाठवायची. एक जण म्हणला काय असं नाही, तुम्हाला काय भाडं द्यायचे ते द्या. दुसऱ्याचं मला एकाचा फोनाला काही भाडं देऊ नका, ॲम्ब्युलन्स कुठं पाठवायची सांगा. म्हणजे तत्परता जी म्हणतात ती माझ्या ह्या सर्व जीवाभावांच्या सहकार्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे मी सुद्धा इतका भाग्यवान आहे की मला इतके जीवाभावाचे स-, संगडी मिळाले, इतके जीवाभावाचे माझे हे सर्व सहकारी मिळाले. माझं सुद्धा या ठिकाणी भाग्य आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, माझे आईवडील जेवढे श्रेष्ठ आहेत तेवढेच माझ्याशी म्हणजे मला एवढं जीवापाड प्रेम करणारे माझे सहकारी मला मिळाले, हे सुद्धा माझ्यासाठी तेवढेच महत्त्वाचे श्रेष्ठ आहेत. राजकारण समाजकार्य होत असतं, राजकारण हा भाग गौण असतो, पण सगळ्यात महत्त्वाची समाजाची सामाजिक बांधिलकी ठेवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं इतकं जीव ओतून काम करणारे सर्व सहकारी या ठिकाणी भेटले मला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम केला. आपण सुद्धा कोविडवर आज कोविडच्या कोविडमध्ये जे काम केलं त्यावर आपण एक डॉक्युमेंटरी आपल्या काही आपल्या तालुक्यातील काही सहकाऱ्यांनी बनवली, एक दीड घंट्याची डॉक्युमेंटरी बनवली, त्याचा आज टेलर सुद्धा आज या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे. ती सुद्धा थोड्या दिवसात आपण ते डॉक्युमेंटरी आपण त्या ठिकाणी प्रदर्शित करणार आहे. कोविड मी अनुभवलेला कोविड यावर मी एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, कारण ते पुस्तक सुद्धा आपण थोड्या दिवसात प्रका-, प्रदर्शित करणार आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, किती माणूस निर्दयी असला आणि कसा असला आणि मी लिहिलेलं जर पुस्तक वाचलं ना तो रडल्याशिवाय राहणार नाही. कारण मी जे अनुभवलं ते कोविडच्या काळात ते माझ्या माहितीनुसार कुणी अनुभवलेलं नसेल. शेवट आता नानाने मगाशी सांगितलं, उल्लेख केला, कोविडच्या काळामध्ये नाना मुंबईकरांसाठी तर इतका गावात कधी कधी दुय्यम वागणूक देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत होता. मुंबईकर आले तर म्हणायचे त्यांना घरात नका घेऊ, त्यांना शाळेत का त्या ठिकाणी क्वारंटाईन करा, इकडं करा तिकडं करा. माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं, मी गावागावामध्ये फिरलो आणि प्रत्येकाला सांगितलं, अरे गावातली मंदिर बांधायचं म्हणल्यानंतर तुम्हाला मुंबईकर लागतात, गावातली शाळा बांधायची म्हणल्यावर मुंबईकर लागतात, गावातली यात्रा असल्यानंतर मुंबईकर लागतात. आणि आज ज्या त्यांच्या जर वेळ असेल तुम्ही त्यांना जर सांगता शाळेत जा, क्वारंटाईन व्हा, ही कोणची पद्धत? त्यांना सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी कुठला त्रास होता कामा नाही. काही ठिकाणी तर माझे वाद झाले, काही ठिकाणी तर मी त्या ठिकाणी तक्रार की लोकांना आहे, माझ्या मुंबईकरांना जर कुणी वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली तर माझ्याशी गाठी, या भाषेत मी त्या ठिकाणी सांगितलं. ज्यावेळेस ज्यावेळेस आपल्या मुंबईकरांना गावाकडे येण्यासाठी वाहनं मिळत नव्हते, गाड्या मिळत नव्हत्या, त्यावेळेस मी रात्र रात्र ऑफिस चालू ठेवलं आणि कोणी एखादा कार्यकर्ता मला यायचा आणि सांगायचं का तुमचं पत्र मिळेल का, तुमचं पत्र आमच्या मुंबईवाल्यांना घेऊन जायचं आणि मग ते गावाकडे येणार आहे. मी सांगायचो मुंबईला जाऊ नको आणि कुठं जाऊ नको, मला नावं दे, आमच्या संदीपाने आम्ही ऑफिस रात्रभर ऑफिस चालू ठेवायचो, नावं त्या ठिकाणी घ्यायचो आणि ते आपल्या ज्या झाल्या मुंबईच्या आपल्या सहकार्याला ते त्या ठिकाणी पीडीएफने पत्र पाठवायचं आणि ते त्या पत्राच्या आधारे कमीत कमी गावाकडे तरी यायचे. म्हणजे शेवट आपल्या प्रत्येकाला आपण आधार देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आधार देणं हे आपलं कर्तव्य असतं. अडचणीच्या काळात संकट समय आपण धावून जाणं हे आपलं कर्तव्य असतं. ते आपण कर्तव्य पार पाडण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला एक चार वर्षा चार साडेचार वर्षापूर्वी आमदारकीची संधी मिळाली, पण ते खऱ्या अर्थाने संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या विजयामध्ये सुद्धा मुंबईकरांचा सिंहाचा वाटा हे मी कधी विसरणार नाही आणि कधी विसरणार पण नाही, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझा मुंबईचा प्रत्येक सहकारी माझ्या अडचणीच्या काळात त्या ठिकाणी गावाकडं चार चार आठ आठ दिवस राहिला, माझ्यासाठी दोन रुपये खर्च केले आणि सांगितलं नाही माझा माणूस आहे, त्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याचं खरं जे श्रेय जात असेल, मी जे बासष्ट हजार मतांनी निवडून आलं त्याचं श्रेय जात असेल ते तुमच्यासारख्या मुंबईकरांना जात असेल. कारण माझा मुंबईकर, माझा या ठिकाणी येणारा काबाड कष्ट करणारा माणसाचं माझ्या इतकं प्रेम आहे, म्हणजे मी ते कधी विसरू शकत नाही. कधी मी रात्री अपरात्री आल्यानंतर रात्री शंभर दोनशे लोक सुद्धा माझ्या स्वागताला तयार असतात. मी ज्या ज्या वेळेस मंत्रालयात मंत्र कामाच्या निमित्ताने येत असतो, मी येण्याची जर एखाद्याला कळालं की मी आज मुक्कामी येऊ राहिले, दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठायच्या आधी चार पाच जण जेवणाचे डबे घेऊन येतात, नाही तुम्हाला हॉटेलचं चालत नाही. म्हणजे इतकं प्रेम कोणाच्या नशिबात आहे, ते प्रेम फक्त आपल्या नशिबात आहे. याचा अर्थ मी किती भाग्यवान आहे, इतकं प्रेम करणारे माणसं या ठिकाणी मला भेटले आणि सगळे वेल सेटल माणसं आहे, सगळे एकदम चांगल्या पद्धतीने परिस्थिती असणारे सर्व सहकारी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर, माझ्यासारख्या एका गरीब कार्यकर्त्यावर एवढं प्रेम या ठिकाणी करतात. या यापेक्षा वेगळं काय पाहिजे? राजकारणात काय कमावलं, राजकारणात किती संपत्ती कमावली हे शून्य आहे. राजकारणात लोकांच्या हृदयावर किती राज्य केलं, लोकांना किती आधार दिला हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. हे सत्ता संपत्ती हे क्षणिक आहे, हे आज ना उद्या जाणार आहे. कुणी राजकारणात तर अमरपट्टा घेऊन आलेला नाही, पण राजकारणात सत्ता नसताना सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलं पाहिजे आणि असं तुम्ही सत्ता असताना वागलं पाहिजे. नाही तर सत्ता आल्यानंतर लोकांच्या डोक्यात हवा जाते. तुम्ही पाहिलं असेल मला पाच वर्षापूर्वी ज्या निलेश लंकेला पाहिलं, दहा वर्षापूर्वी ज्या निलेश लंकेला पाहिलं, ते आज पण पाहता. काय बदल आहे का आपल्या? काही बदल नाही. राजकारण शून्य आहे. हे आमदारकी ह्या सगळ्या सत्ता हे शून्य असतात. शेवट माझा जीवाभावाचा माणूस महत्त्वाचा असतो आणि त्या सत्तेचा जेवढा जास्तीत जास्त फायदा माझ्या जीवाभावाच्या लोकांसाठी, माझ्या गोरगरीब लोकांसाठी करता येईल त्याचा आपण त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करीत असतो. ह्या सगळ्या गोष्टी याच ठिकाणी मुंबईकरांना, आपले मुंबईकर या ठिकाणी म्हणजे गावाकडे सुद्धा आल्यानंतर समाजाची बांधिलकी असणारे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी काल परवा माझ्या सतीश पाटील साहेबांच्या संस्थेत सुद्धा मला एका कार्यक्रमासाठी आलं, म्हणजे मुंबईकर लोक सुद्धा, जे मुंबईकर वासी, मुंबईचे स्थायिक लोक आहेत, ते सुद्धा त्या त्यांचं सुद्धा कधी आपण विसरू शकत नाही. ते सुद्धा नेहमी आपल्याला आधार देण्याचं त्या ठिकाणी काम करतात. मागं सुरदास गोवारी साहेब आहेत, अशा अनेक मान्यवरांचं मी ठिकाणी नाव नाव घेऊ शकतो. असे अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. आज आपल्या खऱ्या अर्थाने या प्रतिष्ठानच्या पाचव्या वर्धापन दिनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले. अरे हेच भाग्य आहे. मी तर म्हणतो, मी कुठल्या पण महाराष्ट्रात फिरत असताना मला असं कधी वाटत नाही का आपण लय नांदेडला लांब आलो, लय सिंधुदुर्गला लांब आलो. मतदारसंघात फिरल्यासारखंच वाटतं. कुठं जा, कुठं थांबलं का कमीत कमी शे दोनशे रुपये गोळा होतात. यापेक्षा वेगळं काय पाहिजे, यापेक्षा वेगळं काय पाहिजे? त्यामुळं माणसं त्या ठिकाणी आपण जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि माणसं कधी जोडलं जातात? निस्वार्थी भावनेने प्रेम केलं पाहिजे. निस्वार्थी भावनेने त्या ठिकाणी काम केलं तरी आपण लोक आपल्या बरोबर राहत असतात. त्यामुळं राजकारणात काय व्हायचं ते होईल. बऱ्याच जणांनी तर्क वितर्क काढले. काही लोकांना वाटलं कोणीतरी पेपरवाल्याने छापलं की आता विधानसभेचं दोन हजार एकोणीस रणशिंग मुंबईमधून त्या ठिकाणी फुंकलं, म्हणले आता मग लोकसभेचे. अरे राजकारण हे काय आपलं काय होतं, समय से पहले और भाग्य से अधिक किसी कुछ मिलता है काय? राजयोग असल्यानंतर सगळं काय स्वप्नात झोपत असलं तरी मिळतं आणि काही निरातन दिवस आपटली तरी काहीच होत नाही. हे पण महत्वाचं आहे ना. त्यामुळं होत होईन, काय व्हायचं ते होईन. अरे एवढं मिळालं हेच लय बोनस मिळालं. मी कधी माझ्या स्वप्नात बघितलं नव्हतं की मी ग्रामपंचायत सदस्य होईन म्हणून, पण आमदार झालो. माझा साडेचार वर्ष आमदार होऊन झालं तर माझा आजही विश्वास नाही मी खरंच आमदार झालो का काय. मीच कधी कधी मला चिमटा घेऊन बघतो हे खरंच चाललं का काय. अरे हे सगळं तुमच्यासारख्यांची कृपा आहे, तुमच्यासारख्यांचे दुवा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझी प्रामाणिक, मी प्रामाणिकपणे सांगतो, ठीक आहे, कोणाचा गैरसमज माझ्याबद्दल झाला असेल का निलेश लंकेने माझं एक काम नाही केलं, हे माझं काम नाही केलं, कुठलाच माणूस शंभर टक्के प्रत्येकाचं समाधान करू शकत नाही. पण माझं अंतर्मन सुद्धा सांगतं, मी प्रत्येकाला न्याय देण्यासाठी जीवाचं रान करतो, रात्र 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 दिवस त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय देण्यासाठी काम करतो. मंत्रालयात सुद्धा आल्यानंतर दिवस दिवस जेवण करत नाही. सकाळी एकदा आठ नऊ दहा वाजता जर मंत्रालयात गेलो तर रात्री आठ वाजता खाली होतो. पाच साधं चहाचा कप सुद्धा घेत नाही. पण फक्त माझ्यासमोर एकच असतं की माझ्या माणसांना कसा न्याय देता येईल, माझ्या प्रत्येकाला कसा आधार देता येईल. ज्यावेळेस मतदारसंघात सुद्धा गेल्यानंतर वीस वीस घंटे आपण त्या ठिकाणी काम करतो. अरे तुम्ही मला जी संधी दिली त्या संधीचं मला सोनं करता आलं पाहिजे, ही भावना यामागे महत्त्वाची असते. कारण शंभर टक्के आपण प्रत्येकाचं समाधान करू शकत नाही, पण जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करण्याचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आपल्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेला आहे. अनेकांना बोलायचं होतं, बऱ्याच जणांना मी त्यांची सगळ्यांची माफी मागवतो. बऱ्याच जणांची भाषणाचे नावं पण होते, पण आता काय करणार, तुम्ही सगळे बोलले असते तर माझं मलाच ऐकावं लागलं असतं.
ऐका नाही, पण माझं ऐकायला काय माझ्यामुळे लोक बसणार हे मला खात्री आहे. मी मी मगाशीच सांगितलं, मी काय कमावलं त्यापेक्षा हे लाख मोलाचे माणसं कमावले हे सगळ्यात महत्त्वाचे. आज एका फोनवर गावातून सुद्धा राव सात आठशे गाड्या घेऊन आले. नाही ना, आपलं प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे, चला आलंच पाहिजे. ही फक्त एवढी यंत्रणा आपल्याकडेच आहे. लोक लय म्हणतात सध्या लय यंत्रणा आमच्याकडे. काय ती यंत्रणा? ही आमची सगळी जीवाभावाची यंत्रणा आहे, ही सगळी निस्वार्थी प्रेम करणारी यंत्रणा आहे. तुमच्याकडे असं भाडोत्री यंत्रणा, पण आमच्याकडे काय आहे, सगळे आमचे पदर भाकरी खाऊन फिरणारे लोक आहेत ना. काहींचं सध्या यंत्रणेवर लय जोर चालू आहे. यंत्रणा काय ती यंत्रणा, डब्यावाले लोकांना तुमच्याकडे नोकरी करणारे लोक ती काय यंत्रणा झाली का? त्यांचाच महिन्याचा पगार कट करायचा आणि त्यांना धरवायचं. आपल्याकडे काय आहे, आपण त्यांच्याच खिशातून घेतो, चल तूच कर को खर्च. आज एवढा मोठा कार्यक्रम आहे, मला सुद्धा माहित नाही कोणी येतं काय. दिनेश दिनेशला म्हणलं दिनेश कसं आहे, तो म्हणला काय नाही होतं व्यवस्थित. म्हणलं बरं आहे, परस्पर होते आपलं तेच नाही झाले आहे का नाही. एवढा खरंच कार्यक्रम एवढा चांगला, इकडं बक्षीस पार फ्रीज पासून ते काय एखाद्या तर दोन चार कुटुंबाचा संसारच उभा केलाय भाऊ तुम्ही डायरेक्ट. म्हणजे खरंच इतकं मोठं नाही तर बऱ्याच वेळा आता सध्या एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा कार्यक्रम म्हणलं की लोकांचे तोंड वाचलेले असतात, बरोबर आहे ना पठारे साहेब? आपल्या बाबतीत वेगळं आहे, आपली सगळी यंत्रणा फुकट असते, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे याच्याकडेच काय म्हणजे खरं आहे. हे माझे आई वडील इथं बसलेले आहेत, मी तर याच्यात जर शब्द खोटा असला ना तर माझी राजकीय कारकीर्द संपून जाईल. निलेश लंकेने उद्या काय होईल मला माहीत नाही, पण आजपर्यंत मी आमदार झाल्यापासून जे जगलो असेल ना ते शंभर टक्के नाही, शंभर टक्के समाजासाठी जगलो असून एक रुपया कधी घरापर्यंत नाही नेला, हे सगळ्यांना माहिती. एक रुपया घरापर्यंत नेला नाही. कोणी कधी कधी आरोप करीत असेल कोणी याची इकडे जमीन आहे तिकडे जमीन आहे. अहो कसले आमचा दादा दळवी इथं आहे बिचारा. दादा दळवी मी आमदार झाल्यापासून स्वतः माझ्याबरोबर गाडी चालवायचं काम करतो, नुसतं गाडी चालवायचं काम करीत नाही, स्वतः डिझेल टाकतो. हे आमचा दादा दळवी असेल, तो काय लय गर्भ श्रीमंत नाही. असे लाख मोलाचे माणसं कमवले म्हणून हे निलेश लंकेचं सगळं चालतंय. त्यामुळं मला कधी चिंता नाही. मी तर म्हणतो कधी कधी अरे किती कमवण्यापेक्षा लोकांना लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, लोकांच्या हृदयावर राज्य केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नाही तर आम्ही आमदार लोक कधी कधी बसल्यानंतर आमदार लोकांची स्पर्धा लागती, किती झाले आतापर्यंत, किती झाले. मी म्हणतो मला विचार तुमचं आमचं काय नाही हो, म्हणलं आमचं तर बँकेचं अकाउंट ते सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम येतो, आमचं डिझेल टाकायला सुद्धा प्रॉब्लेम असतो, पण चालताय. अरे काय तुम्ही असल्यावर कायला पैसे लागत आहेत सांगा ना. पैशावाल्याला घाम फुटलाय आपल्याकडे बिगर पैशावाला, त्याच्यापेक्षा काय पाहिजे रे.
हा लय पैसेवाले, पण पैसेवाल्याला पैसेवाले घाबरत नाही, पण बिगर पैसेवाले त्याचा एवढा फार घाम फुटलाय, त्यांना झोप लागत नाही, काहीच होत नाही, हे का नाही? हे शेवट महत्वाचं आहे. अरे हे पैसे बिसे काही नाही. कोविडमध्ये ज्याला जगायचं ना आयुष्यात त्यांनी कोविडचं अनुकरण करा. ठाण्याला पंधराशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी असणारा नगरसेवकाच्या अंत्यविधीला कोणी नव्हतं, अंत्यविधीला कोणी नव्हतं. कित्येक लोक मी कोविडच्या काळात मध्ये आपल्या कोविड सेंटरला होते आणि मी त्यांना कोविड झाल्यानंतर मला फोन आला, अरे माझ्या आई वडिलांना कोविड झाला, बेड आहे का आपल्याकडे? मी म्हणलं काय अडचण नाही, बेड आहे, पाठवून द्या. दुसऱ्या मिनिटात मला फोन आला, दुसऱ्या मिनिटात लगेच फोन आला, पण गाडी आहे काय ॲम्ब्युलन्स? घरी पन्नास लाख रुपयाची गाडी साहेब, मी अनुभवलेलं, घरी पन्नास लाख रुपयाची गाडी आणि पोराचा फोन आला, आई बापाला न्यायला गाडी नाही आमच्याकडे, ॲम्ब्युलन्स पाठवता का? हे कशासाठी? हे सगळं हे जे आपण म्हणतो ना, हे माझं माझं, हे सगळं शून्य आहे सगळं. म्हणजे ज्याला आयुष्यात पुढं कसं जगायचं नाही त्यांनी कोविडचं अनुकरण करा. कोविडमध्ये कित्येक लोकांना पाहिलं आपण. अरे एखाद्या बायकोला कोविड झाल्यानंतर नवरा डबा घेऊन सुट नाही आला, नवऱ्याला कोविड झाल्यानंतर बायको डबा घेऊन सुट नाही आली, आणि आई बापांना कोविड झाल्यानंतर नीट झाल्यानंतर आम्ही सांगायचो की तुम्हाला डिस्चार्ज करायचं, तुम्ही जाता का? ते नाही तर नाही, पोरग उद्या येते, पोरग आलं सुद्धा नाही न्यायला. म्हणजे एवढी माझ्याकडं तर मी त्या कोविडवरली माझी डॉक्युमेंटरी अनुभव खऱ्या अर्थाने पहा तुम्ही, कोविडमध्ये आपण जे काम केलं ते पहा. म्हणजे ज्याला आयुष्यात जगायचं नाही त्यांनी कोविडचं अनुकरण केलं. आमचे गोविंद शेठ मला कायम सांगतात, कोविड झाल्यानंतर पहिला त्यांच्या कॉटवर जाऊन बसणारा मी माणूस असेल पहिला. असे कित्येक लोक आहे. मी एकतीस हजार लोकांना डिस्चार्ज केलं साहेब, आठ अठ्ठावीस ते एकोणतीस हजार लोकांची गळा भेट घेतली अस घेतली असेल, पण मी निस्वार्थी भावनेने सेवा केली म्हणून मला अदृश्य ही परमेश्वराची शक्ती, त्या परमेश्वराच्या शक्तीने मला त्या ठिकाणी सुरक्षित होतं. ज्यावेळेस कोविड आल्यानंतर मी वैष्णोदेवीला दर्शनाला होतो, आमच्या काही सहकार्य होतं आणि मला त्या ठिकाणी एक फोटो आला, आपल्याकडे व्हिडिओ फोटो आला. मी उल्हासनगर आपल्या जम्मूला मुक्कामी होतो आणि एक फोटो आला, बेचाळीस डेड बॉडी एका लाईनमध्ये जळत असताना तो फोटो मी पाहिला आणि रात्रभर मी बसून राहिलो. मी म्हणाले मी कधी उडून माझ्या लोकात जाईन, माझ्या लोकांचं संरक्षण करीन. अकरा एप्रिल काहीतरी तारीख होती आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी आपण कोविड सेंटर चालू केलं आणि त्या कोविड सेंटरच्या माध्यमातून एकतीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो. आणि ज्या दिवशी कोविड सेंटर चालू झालं, मी सकाळी उठलो आणि आई वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं आणि सांगितलं का हा देह निलेश लंकेचा तुला मी अर्पण करतो, मी माझ्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी चाललोय, तुला काय करायचं ते कर. आणि त्या दिवशी कोविड सेंटरमध्ये पाऊल टाकला, कुठला मागला पुढला विचार नाही केला. मला सुद्धा माहित होतं की माझा शेवट यातच होणार आहे, पण माझा शेवट झालेला चालेल, पण माझ्या लोकांना मी सुरक्षित ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, ही माझ्या मा त्या ठिकाणी भूमिका होती.
ही भूमिका होती. पण निस्वार्थी भावनेने काम केलं, माझ्या लोकांचा आधार देण्याचं काम केलं, म्हणून परमेश्वराची अदृश्य शक्ती असते, त्या परमेश्वराच्या अदृश्य शक्तीने त्या ठिकाणी मला सुरक्षित ठेवलं आणि म्हणून आपण आपल्या मतदारसंघामध्ये एकतीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो. त्यामध्ये कुठल्या जातीचा विचार केला नाही, कुठल्या पंथाचा विचार केला नाही, कुठल्या मतदारसंघाचा विचार केला नाही. कर्नाटकचं पेशंट आलं तरी त्याला त्या ठिकाणी घरातले पेशंट असल्यासारखा उपचार दिला. म्हणजे शेवट लोकप्रतिनिधी याचा अर्थ काय असतो, ज्यावेळेस संकट कुटुंबावर संकट येतं, आपल्या समाजावर संकट येतं, त्यावेळेस संकट समय धावून जाणारा लोकप्रतिनिधी प्रतिनिधी असतो. लोकप्रतिनिधीचा अर्थ जो कुटुंब प्रमुख असतो, म्हणजे कुटुंब प्रमुखाची जबाबदारी पार पाडण्याचं नेहमी त्या ठिकाणी काम केलं. अनेक संकट असो, अनेक आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी इतक्या संख्येने या ठिकाणी आमच्या माता भगिनी जमल्या, आमचे सर्व या ठिकाणी सहकार्याने इतका अतिशय चांगला कार्यक्रम केला, त्यामुळे सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि आमच्या या पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की ज्या सध्याच्या परिस्थितीत समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये जो वेगळ्या पद्धतीने या समाजामध्ये भावना निर्माण झालेली आहे ती कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे सध्या म्हणजे कधी कधी विचार आपण पडतो की अरे कुठं हे जाणार आहे, कुठं हे जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीत सुद्धा कधी कधी शेतकऱ्यांची नाराजी, आमच्या उद्योजक लोकांची सुद्धा आपण नाराजी त्या ठिकाणी पाहत असतो. त्यामुळं माझ्या या सर्व बांधवांना सुखी समाधानी ठेवे मीच ही परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व सहकाऱ्यांना चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि आमचे पुरस्कार की खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचे भूषण असणारे मा मान्यवर या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार भेटला म्हणजे आम्हाला खऱ्या अर्थाने समाधान आहे की तुमच्या सारख्यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी या व्यासपीठावर ता-, तालुक्याच्या एका परिवाराच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर झाला, त्याबद्दल तुम्ही सुद्धा एक उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि सर्वांना विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि ज्या गावाकडल्या ज्या गाड्या आलेल्या आहेत, माझी सगळ्यांना विनंती की प्रत्येकजण घरी पोहोचल्यानंतर मला एक साधा टेक्स्ट मेसेज करा, ही सर्वांना विनंती करतो. यानंतर काहीतरी बक्षीस आहे ना, बक्षीस आणा ना, त्या नेमकं एवढं कशाला ठेवलंय, आणा ना.
एक अ, एक अ, पुरस्कार आपल्याला द्यायचा राहिला. आरोग्यदूत पुरस्काराने आपण डॉक्टर राजेंद्र चंद्रकांत डेरे यांना सन्मानित करणार आहोत. रेणवडी गावचे मूळ रहिवासी आहेत. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी.